महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्याला भारताने ऑपरेशन सिंदूरच्या मार्फत प्रत्युत्तर दिलं. त्यानंतर भारत पाक सीमेवर तणाव निर्माण झाला आहे. दरम्यान अनेक जण सोशल मीडियावर आक्षेपार्ह विधान करतायत. दरम्यान पुण्यातील सिंहगड महाविद्यालयात शिकणाऱ्या खदीजा शेख या विद्यार्थिनीने वादग्रस्त पोस्ट केली. या प्रकरणी तिला तुरुंगाची हवा खावी लागली. या प्रकरणात पुण्यातील सिंहगड महाविद्यालयातील त्या तरुणीवर महाविद्यालयाकडूनही कारवाई करण्यात आली. गुन्हा दाखल झाल्यानंतर तरुणीला महाविद्यालयातून काढून टाकण्यात आलं. पुण्यातील सिंहगड महाविद्यालयातील विद्यार्थिनीला पाकिस्तानच्या समर्थनार्थ पोस्ट सोशल मीडियावर केल्यामुळे काढून टाकावं लागलंय. सिंहगड महाविद्यालयाने खदिजा शेख हिला कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर तिच्यावर कारवाई केली. खदिजा शेख नावाच्या विद्यार्थिनीने आपल्या सोशल मीडिया हँडलवर पाकिस्तानच्या समर्थनार्थ पोस्ट केली होती. कोंढवा पोलिसांनी कारवाई करत खदिजा शेख हिला अटक केली असून आता महाविद्यालयाने देखील तिला काढून टाकलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.